हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. छत्तीसावा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक छत्तीस. तर आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणत आहेत या छत्तीसाव्या श्लोकात, असंयत आत्मना योगो दुष्प्रापः इति मे मतिः वश्य आत्मना तु या वश्य आत्मना तु यततां शक्यो अवाप्तुम उपायतः. भाषांतर, ज्याचे मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे, असे माझे मत आहे. जरा शब्द बघूया. असंयत आत्मना कसं आहे? आत्मना म्हणजे इथे आत्मा या संस्कृत शब्दाचे अनेक सारे अर्थ आहेत, तर इथे तो अर्थ आहे तो मन. तर मन कसं आहे? असंयत. आपण म्हणतो ना संयम, तसं असंयत आहे. तर हे कसं आहे? मन उच्छृंखल आहे, चंचल आहे आणि आवरता आवरलं जात नाहीये. तर अशाने काय आहे, ज्याचं मन असं उच्छृंखल आहे तर योगो दुष्प्रापः. तर योगाचा अर्थ काय दिलाय? आत्मसाक्षात्कार दुष्प्रापः, तर प्राप्त करण्यासाठी कठीण आहे. प्राप्त तर आपण म्हणतो ना प्राप्त, तर दुष्प्राप्त म्हणजे प्राप्त करण्याला कठीण आहे. तर म्हणजेच काय, ज्याचं मन असं चंचल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणं कठीण आहे. आणि पुढे दुसऱ्या ओळीत काय दिलाय? वश्य आत्मना तू. तू म्हणजे काय? परंतु. परंतु काय? वश्य आत्मना म्हणजे संयमित केलेलं आत्मना म्हणजे मनाद्वारे व्यक्तीने काय केलं? यतता, प्रयत्न केलं. कशा रीतीने प्रयत्न केला? शेवटचा शब्द आहे बघा दुसऱ्या ओळीचा, उपायतः, म्हणजे योग्य साधनांद्वारे जर अशा माणसाने संयमित मनाने प्रयत्न केला, यतता म्हणजे प्रयत्न, आपण म्हणतो ना यत्न करणं, प्रयत्न करणं, तर तसा केला तर काय आहे? शक्य अवाप्तुम. तर जो वरती दिलाय योग आत्मसाक्षात्कार तो त्याला शक्य आहे. म्हणजेच आत्मसाक्षात्कार होणं आत्मसाक्षात्कार प्राप्त करणं हे, हे त्याला शक्य आहे, असं भगवंत आपलं मत इथे प्रकट करत आहेत. तर गीताभूषण टीका वाचूया आपण. त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला पस्तीसाव्या श्लोकात सांगितलं, तर असं जे चंचल मन आहे तर अशा मनाला वश करण्यासाठी भगवंतांनी दोन उपाय दिले, अभ्यास आणि वैराग्य. तर अभ्यास म्हणजे काय? पुन्हा पुन्हा आपल्या मनाला भगवान श्रीकृष्णांच्या लीलांच्या श्रवणामध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये लावणं. आणि वैराग्य म्हणजे काय? इंद्रिय भोगांप्रती दोष दृष्टी ठेवणं. म्हणजेच मी जर इंद्रिय तृप्ती केली तर ती इंद्रिय तृप्ती माझ्यासाठी चांगली नाहीये हे जाणणं. त्याच्यासाठी आपण एक उदाहरण समजू शकतो की जसं एखादा आजारी व्यक्ती आहे, हा, तर तो जसं अन्न खातो आहे, हम्म, तर तो कसं अन्न खाईल? त्याच्या आजारी म्हणजे पथ्याचं अन्न खाईल. तर असं तो अन्न किंवा आहार खातो जेणेकरून काय त्याचा रोग आहे तो लवकर बरा होईल, पण तो आजार वाढेल असं काही अन्न खात नाही. हं? तर अशा प्रकारे काय आहे इथे अ एक गोष्ट हा मनुष्य घेतो आहे आणि एक गोष्ट नाकारतोय. म्हणजे भगवंत काय म्हटले, अभ्यास करा, पुन्हा पुन्हा हे एक कार्य करा, आणि दुसरं वैराग्य, काही गोष्टींपासून अनासक्ती ठेवा. तर ह्याविषयी एक सांगितलं जातं की एखादा मनुष्य आहे, तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की एखादा मनुष्य आहे की ज्याला वैदिक शास्त्राचं ज्ञान आहे, पण तो हे जे भगवंतांनी दिलेले उपाय आहेत, अभ्यास आणि वैराग्य, यांचा मात्र स्वीकार करत नाहीये, नुसताच तो ज्ञान घेऊन बसला आहे. आणि त्याचं मन कसं आहे, संयमित पण नाहीये, चंचल चंचल आहे. तर अशा व्यक्तीला योग म्हणजेच आत्मसाक्षात्कार प्राप्त होणे अशक्य आहे. जसं पहिल्या ओळीत दिलंय ना, असंयत आत्मना दुष्प्राप योग दुष्प्राप, तर त्याला काही आत्मसाक्षात्कार प्राप्त होणं शक्य नाहीये. तर वैष्णव आचार्य समजवतात की हा जो व्यक्ती आहे तो आपल्या मनाला भगवंतांकडे वळवण्याचा प्रयत्नच करत नाहीये. हा, म्हणजे तो अभ्यास करतच नाहीये. आणि दुसरं काय, इंद्रिय उपभोगाप्रती तो दोषदृष्टी पण ठेवत नाहीये, म्हणजेच इंद्रिय उपभोगांप्रती तो अनासक्त पण होत नाहीये.
म्हणजे काय, तो बरा होण्यासाठी प्रयत्नच करत नाहीये असं. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की जो मनुष्य अभ्यास आणि वैराग्य हे जे उपाय आहेत त्यांचा उपयोग करतो आणि मन नियंत्रित करतो तो प्रयत्नशील आहे, त्याला योग म्हणजेच आत्मसाक्षात्कार प्राप्त होतो. तर आपण हे दुसऱ्या ओळीत शब्द बघितलेत बघा. हा मनुष्य कसा आहे, वश्य आत्मना, म्हणजे त्याचं मन काय त्यांनी नियंत्रित केलेलं आहे. आणि शेवटचा शब्द आहे उपायतः, तर ते उपाय जे दिले आहेत भगवंतांनी, कोणते उपाय दिलेत पस्तीसाव्या श्लोकात, अभ्यास आणि वैराग्य. या अभ्यासाचा सॉरी या उपायांचा तो उपयोग करतो आहे. आणि यततो प्रयत्नशील आहे. प्रयत्न म्हणजे एकदा केला आणि सोडून दिला असं नाही, रोज रोज तो प्रयत्न करतो आहे. तर मग अशा व्यक्तीला शक्य अवाप्तुम योग, तर त्याला हा जो आत्मसाक्षात्कार आहे तो प्राप्त होतो. तात्पर्य वाचूया. भगवंत सांगतात की मनाला भौतिक कार्यांपासून अनासक्त करण्यासाठी जो मनुष्य योग्य उपचारांचा स्वीकार करीत नाही तो कदाचितच आत्मसाक्षात्कारामध्ये यशप्राप्ती करू शकतो. तर असं कसं आहे माणूस हा स्वतः काहीच तो प्रयत्न करत नाहीये या भौतिक कार्यापासून अनासक्त राहण्यासाठी. आणि असा व्यक्ती आहे त्याचं मन कसं आहे, चंचल चंचल आहे. तर मग कदाचितच असं लिहिलंय, तर कदाचित म्हणजे काय, अशा माणसाला आत्मसाक्षात्कारात यश प्राप्ती होणं काय आहे, अतिशय कठीण आहे. पुढे वाचते, योग अभ्यासाचा प्रयत्न करताना मनाला भौतिक सुख उपभोगामध्ये रत करणे म्हणजे मग्न करणे म्हणजे वरून पाणी ओतताना अग्नी पेटवण्याचा प्रयत्न केल्याप्रमाणे आहे. तर एखादा व्यक्ती एखाद्या चुलीमध्ये पाणी ओततोय आणि त्याच वेळी लाकडांना अग्नी देण्याचा प्रयत्न करतोय, तर तो अग्नी पेटवू शकतो का? नाही. तसंच हा व्यक्ती कसा आहे, योग अभ्यासाचा प्रयत्न करतो आहे आणि मन मात्र तो योग अभ्यासासाठी स्थिर पाहिजे, संयमित पाहिजे, मात्र तो मनाला इंद्रिय उपभोगामध्येच मग्न करतो आहे. तर मग काय होत आहे, हे वरून पाणी ओतणं आणि अग्नी पेटवणं असं हे आहे, कार्य आहे. तर प्रभुपाद इथे समजवत आहेत शेवटी की मानसिक, दुसऱ्या पुढच्या ओळीत म्हणतात की मानसिक संयमनाशिवाय योग अभ्यास करणे म्हणजे केवळ काल अपव्यय होय. तर हा काय आहे, काळाचा अपव्यय आहे, काळ फुकट घालवणं आहे. म्हणजे योगाभ्यास करण्यासाठी मानसिक संयमन, मनाचं संयमन हे अतिशय आवश्यक आहे.
योगाचा असा हा देखावा भौतिकदृष्ट्या लाभदायक असू शकेल, परंतु आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने पाहिल्यास असा योगाभ्यास व्यर्थ आहे. तर कुणी एखादा म्हणतो आहे की अरे हा योग अभ्यास करून माझं शरीर मजबूत झालं आहे, तर मग तो काय म्हणेल की योगाचा असा देखावा भौतिकदृष्ट्या लाभदायक आहे असं तो म्हणेल. हा, म्हणजे माझं हे शरीर आहे ते सुदृढ झालं असं तो म्हणेल, पण त्याचं मन कसं आहे, संयमित नाहीये. हा, आणि संयमित नाहीये आणि हे जे मजबूत शरीर प्राप्त झालंय त्या शरीराने जर तो इंद्रिय तृप्तीतच मग्न राहिला तर मग त्याला आध्यात्मिक दृष्ट्या या आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने पाहिल्यास काही फायदा होणार आहे का? नाही, तो शारीरिक स्तरावरच राहील. जर आत्मसाक्षात्काराच्या दृष्टीने, आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने फायदा व्हायचा असेल तर मनुष्याने आत्मा स्तरावर यायला पाहिजे. पण जर शारीरिक उपभोगामध्येच अडकून पडला आहे माणूस तर मग काय आहे, तो शारीरिक स्तरावरच राहतो. आणि मग तो जर असा काही योगाभ्यास करतो आहे तर तो कसा आहे, त्याला आध्यात्मिक प्रगती देत नाही, ते तो वेळ कसा आहे त्याचा व्यर्थ जातो आहे. <clears throat> पुढे वाचते, म्हणून मनुष्याने आपले मन निरंतर भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करून मनाला संयमित केले पाहिजे. तर आता समस्या सांगितली, आता उपाय काय म्हणताहेत की म्हणून मना मनुष्याने मन आपलं निरंतर, तर निरंतर या शब्दाचा अर्थ काय आहे, नाही अंतर म्हणजे सतत. तर सतत आपल्याला भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न झालं पाहिजे. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही तोपर्यंत ते मन स्थिर आणि संयमित होऊ शकत नाही. तर प्रभुपाद म्हणतात प्रवचनात की मनाला भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये लावण्यासाठी भक्ताने काय केलं पाहिजे, स्वतःला एका पाठोपाठ एक अशा विविध सेवेंमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये गुंतवून घ्यायला पाहिजे. पुढे वाचते, कृष्ण भावना भावित मनुष्य हा सहजपणे विशेष असे प्रयत्न प्रयास न करताच योगाभ्यासाचे फळ प्राप्त करतो. तर इथे योगाभ्यासाचं फळ म्हटलं आहे. तर हा जो व्यक्ती आहे तो काय करतो आहे, अष्टांग योग करतो. तर अष्टांग योगाचा उद्देश काय आहे, इंद्रिय संयमन. तर इंद्रिय संयमन करून करायचंय काय, तर इंद्रिय संयमन करून त्याने त्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावायला हवं.
कृष्ण भावनेमध्ये आपण काय शिकतो? आपल्या इंद्रियांना आपल्याला भगवंतांच्या विविध सेवेमध्ये लावायचं आहे. आपलं मन जे आहे ते थिंकिंग, फिलिंग, विलिंग ही कार्य करत असतं. थिंकिंग म्हणजे चिंतन करतं, चिंतन मनन स्मरण करतं अशा रीतीने. तर ही सगळी जी कार्य आहेत मनाची ती भगवंतांच्या संबंधित करायची आहेत. हे कसं होईल? जेव्हा व्यक्ती सतत वेगवेगळ्या सेवेमध्ये संलग्न होईल. <clears throat> आणि इथे पुढे इथे प्रभुपाद काय म्हणते आहेत की कृष्ण भावना भावित मनुष्य सहजपणे विशेष असे प्रयास न करताच योगाभ्यासाचे फळ प्राप्त करतो. असं का बरं म्हटलं आहे? कारण तो हे जे योगाभ्यासाचं जे फळ आहे काय, आत्मसाक्षात्कार होणं, भगवंतांशी जोडलं जाणं. योग म्हणजे हा युज धातूपासून युज धातू, धातू म्हणजे क्रियापद, त्या क्रियापदापासून निर्माण झालेला हा शब्द आहे. योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. तर असा हा व्यक्ती इंद्रिय संयमन करून काय करतो आहे, इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लागतोय, लावतो आहे. तर भगवंतांशी आपलं त्यांनी नातं जोडलेलं आहे आणि त्यामुळे प्रभुपाद इथे समजवतायत की तो विशेष प्रयास न करता कृष्ण भावना भावित मनुष्य योग अभ्यासाचे फळ प्राप्त करतो, भगवंतांशी जोडला जातो. <clears throat> तर असा व्यक्ती काय, आता जसं आपण बघूया, तर आपण आता भगवद्गीतेचं वाचन करत आहोत, तर डोळ्यांनी आपण भगवद्गीतेचे हे सगळे शब्द आहेत ते वाचतो आहोत, बरोबर. तोंडानी हे श्लोक बोलतो आहोत, तात्पर्य वाचतो आहोत, कानानी ते ऐकतो आहोत, हाताने आपण नोट्स वगैरे काढतो आहोत, अंडरलाईन वगैरे करतो आहोत, महत्वाचे मुद्दे नोंद करतो आहोत. तर या क्रियांद्वारे काय होतं, आपलं मन आहे ते भगवंतांमध्ये लागलेलं असतं. तर अशा रीतीने आपण अष्टांग योगाद्वारे योगी काय प्रयत्न करत असतो, आपल्या इंद्रियांना संयमित करण्याचा स्वतः प्रयत्न करत असतो. पण कृष्ण भावनेमध्ये व्यक्ती भक्तांच्या मार्गदर्शनात काय करतो, आपलं मन आणि इंद्रिय भगवंतांच्या विविध सेवांमध्ये लावतो आणि असं केल्यामुळे काय आहे, तो भक्तीमध्ये प्रगत होत जातो. हा, तो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषय हे भौतिक इंद्रिय विषय न पुरवता भगवत भावना भावित विषय पुरवतो. तर अशा रीतीने असा कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तो अगदी प्रयास न करता भगवंतांशी जोडला जातो. कशाच्या तुलनेत प्रयास, हे जे अष्टांग योगात खडतर प्रयास आहेत तसे तो प्रयास करत नाही. परंतु योग अभ्यासक कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय यशप्राप्ती करू शकत नाही. जर एखादा मनुष्य आहे जो योग अभ्यास फार करतो आहे, पण त्यांनी जर भगवान श्रीकृष्णांची भक्ती केलीच नाही तर मग त्याला यश मिळणार नाही.
तर यशस्वी कधी होणार आहे? योग म्हणजे भगवंतांशी जेव्हा आपण जोडले जाऊ, आपण भगवंतांशी आपलं जे विसरलेलं नातं पुन्हा प्रस्थापित करू, तेव्हाच आपण अ, अ, काय म्हटलं जातं, कृष्ण भावनाभावित होतो. आणि कृष्ण भावनाभावित झाल्याशिवाय हा जो अष्टांग योगी आहे, जो योग अभ्यासक आहे, तो यशप्राप्ती करू शकणार नाही. तर आपण या श्लोकातनं दुसऱ्या ओळीतनं हेच शिकलो की ज्याचं मन संयमित आहे आणि भगवान श्रीकृष्णांनी जी साधनं उपाय दिलेली आहेत, अभ्यास आणि वैराग्य याद्वारे जो प्रयत्न करतो आहे रोज नियमितपणे, तर त्याला नक्कीच या आत्मसाक्षात्कार होणार आहे, आध्यात्मिक मार्गात त्याला यश प्राप्त होणार आहे. तर आपला हा छत्तीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.